नमस्कार मित्रांनो, मी Vishwambhar Shinde. आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी आपली कुणबीमध्ये नोंद आहे का हे शोधण्यासाठी कोण आजोबाचं जन्म प्रमाणपत्र बघतंय, तर कोण निर्गम उतारा बघतंय, तर कोण खसरा प्रमाणपत्र काढून बघतंय. तर मित्रांनो, तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमची कुणबीमध्ये नोंद आहे का हे चेक करू शकता. हे कसं चेक करायचं, तर कुणबीच्या सर्वांच्या नोंदी ज्या आहेत त्या शासनाच्या वतीनं काढण्यात आलेल्या आहेत आणि ह्या सर्व नोंदी ज्या त्या कलेक्टर ऑफिसच्या संकेतस्थळावरती म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती कुणबी नोंदी ह्या अपलोड केलेल्या आहेत. तर आपल्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर जाऊन आपली कुणबीमध्ये नोंद आहे का हे कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सॲप चॅनलची लिंक दिलेली आहे आणि टेलिग्राम ग्रुपची देखील लिंक दिलेली आहे. तुम्ही अजूनही जर आमचे ग्रुप जॉईन केले नसतील तर ग्रुप जॉईन करा. मी दोनही ग्रुपवरती या कुणबी नोंदीच्या ज्या लिंक आहेत, सर्व जिल्ह्यांच्या लिंक, त्या मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि त्या ग्रुपवरतीही टाकणार आहे, तर तिथून तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना पाठवायला विसरू नका. चला तर बघूयात आपण कुणबी नोंदी कशा शोधायच्या ते. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. आपल्या जिल्ह्याचं नाव dot G O V dot in ही आपल्या जिल्ह्याची वेबसाईट असते आपल्या कलेक्टर ऑफिसची. एंटर बटन प्रेस करायचे. त्यानंतर तुमच्या कलेक्टर ऑफिसची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन झालेली असेल. उजव्या बाजूला राईट साईडला बघू शकता, या ठिकाणी लँग्वेज चेंज करायचे. मी मराठी लँग्वेज या ठिकाणी निवडून घेतो. त्यानंतर वरून मुख्य पृष्ठ या लाईनमध्ये बघू शकता, सर्वात शेवटी maratha Kunbi हा ऑप्शन जोडलेला आहे. जर तुम्हाला हा ऑप्शन दिसत नसेल तर काय करायचं आहे, या ठिकाणी दस्तावेज तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्यामध्ये सर्वात खाली maratha Kunbi जुने दस्तावेज हा ऑप्शन आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण maratha Kunbi यावरती क्लिक करणार आहोत आणि बघू शकणार आहोत आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या कुणबीच्या याद्या यामध्ये अपलोड करण्यात आलेल्या आहेत.
तर यामध्ये तुमचा कोणता तालुका आहे तो तालुका निवडायचा आहे. चुकून तुमचं गाव इतर तालुक्यामध्ये गेलेलं असेल कदाचित, कारण खूप सर्व लवकर ह्या नोंदी काढण्याचं काम झालेलं आहे. तर तुम्ही सर्व तुमच्या तालुक्यामध्ये बघायचं आहे, कोणत्या तालुक्यामध्येही तुमचं गाव गेलेलं असू शकतं. तर तुम्ही तुमचं गाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे बघायचं आहे आणि तुमच्या गावाची यादी जी आहे ती तुमच्या गावची कुणबी यादी तुम्ही या ठिकाणी ओपन करून बघू शकता. आणि हीच यादी तुम्ही सेतूमध्ये जाऊन वंशावळ बनवून याच यादीवरून तुमचं कुणबी प्रमाणपत्र हे तुम्ही काढू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचं कुणबीमध्ये नाव आहे का हे तुमच्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर जाऊन चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना पाठवायला विसरू नका. ह्या सर्व जिल्ह्याच्या कुणबी नोंदी मी आपल्या व्हॉट्सॲप ग्रुप चॅनलवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती टाकलेल्या आहेत. तुम्ही अजूनही चॅनल जॉईन केला नसेल तर ग्रुप जॉईन करा आणि तिथून ह्या लिंक तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आजची माहिती इतकीच होती. आज मी आपल्याकडून रजा घेतो. पुढील एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.